और आ, फुले प्रेमी सगळे आले होते आणि त्यांनी हा सगळा आढावा घेतला आणि तिथे आपण जी मागणी केलेली के आहे की मुलींसाठी जे आहे संरक्षण प्रबोधिनी काढायचे आहे दोनशे मुलींसाठी त्याच्यासाठी पैसे वगैरे मंजूर झालेले आहेत जवळजवळ काहीतरी एकशे ऐंशी कोटी रुपये परंतु जागा नाही जमीन नाही दहा एकर जमीन पाहिजे त्यांनी तिथल्या तिथे ऑर्डर दिला की ताबडतोब या जमीन द्या अधिग्रहित करा आणि काम सुरू करायचं आहे त्याच्यानंतर एक स्मारक जे आहे ते उभं करायचं आहे वेगवेगळ्या आणखी त्याच्यामध्ये गोष्टी असलेलं त्याची किंमत जवळजवळ एकशे चौतीस कोटी रुपये आहे ते एकशे चौतीस कोटी रुपयाचं जे आहे ते प्रपोजल सगळीकडून पास होऊन शेवटी सेक्रेटरीची पॉवर कमिटी असते तिच्यामध्ये सुद्धा मंजूर झालेलं आहे आता एक मुख्यमंत्र्यांचं शिक्का बसणं बाकी आहे मग ते काम झालं की मग मला असं वाटतं की त्यांनी सांगितलं की आणखी सहा वर्षामध्ये दोनशे वर्ष जन्म त्यांचा जन्मतिथी दोनशे वर्षाची त्यांची वाढदिवस त्यांचं होणार आहे तर तोपर्यंत हे सगळी क्रमं तुम्ही आठवून टाकायला पाहिजे असे त्यांनी सगळ्यांच्यासमोरच ऑर्डर दिले मला काय माहिती नाही बद्दल काय मला काही माहिती नाही मी पण जरा बाहेर गाय होतो पण मी आज जे पाहिलं त्यांनी आणि त्यांनी ज्या पद्धतीनं भाषण केलं आणि ज्या पद्धतीनं दिल्या या सगळ्या गोष्टी त्या ताबडतोब झाल्या पाहिजे यासाठी एवढंच नाही तर पुण्यातील आपला जो आज फुलेवाडा आहे तो आणि सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे स्मारक महानगरपालिका ते जोडण्यासाठी खूप दिवस प्रयत्न सुरू आहे सुद्धा ते मीटिंग घेऊन ताबडतोब ते करावं म्हणून काम करणार आहे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलांचे पुतळ्याच्या आहेत तिथल्या चाखलच्या मार्केट कमिटीने उभे केलेले आहेत आणि त्याचं अनावरण आहे त्याच्यासाठी त्यांनी मला बोलवले आणि पवार साहेब पण तिथे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहे

आहे परवा रात्री मी आलो कालपासून सावित्रीबाई फुले महात्मा फुले यांच्या कार्यक्रमामध्ये बिझी आहेत मला काही घाई नाही आहे माझ्या मनाशी मला काय निर्णय घ्यायचे ते मी घेतलेले आहेत काय योग्य वेळेला मी सांगितलं मला काही कल्पना नाहीये ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ते पाहतील काय नक्की काय त्याच्याबद्दल तपासात काय मिळते काय त्याच्यावर असं की ज्या पद्धतीनं त्या माणसाचा निर्घडून हत्या करण्यात आली की जे ऐकल्यानंतर सुद्धा अंगावर काठी उभे राहतात एखाद्या गोळे मारून मार ठार करतात ते आपण समजू शकतो कुठे लाइटरने डोळे डोळे एक एक फटके मारून दोनशे एक फटके मारणे अनेक गोष्टी आणखी न सांगण्यासारख्या गोष्टी या अशा राक्षसांना फाशी शिवाय दुसरी शेच्छा असूच शकत नाही तर मला काही कल्पना नाहीये मला काही कल्पना नाही बीडच्या पालकमंत्री पदावरून ना पंकजा मुंडे वर्षी धनंजय मुंडे असे होतं पण आता अजित दादा ते पालकमंत्री पद स्वीकारतील अशी देखील मुंबईत नाही मला काही माहिती थँक्यू समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा